काल व्हॉट्सअपवर एक सुंदर मेसेज आला. खरं तर याला कविताही म्हणू शकत नाही आणि लेखही म्हणू शकत नाही. हा मेसेज म्हणजे वडील आणि मुलगी या नात्यातील मेख मात्र नक्की म्हणू शकतो. आणि प्रत्येक वडिलांच्यावर प्रेम करणाऱ्या मुलीनं दोन मिनिटं वेळ काढून हे नक्की ऐकावं. न चुकता न चुकता न चुकता रात्री झोपताना गाढ विश्वासाने आपल्या अंगावर हात टाकून झोपणारी मुलगी, न चुकता रात्री झोपताना गाढ विश्वासाने आपल्या अंगावर हात टाकून झोपणारी मुलगी आजपासून एकटी झोपणार म्हणते ना, तेव्हा ती मोठी होते. शाळेत जाताना चिमुकल्या बोटांनी हात घट्ट धरणारी मुलगी आज रस्ता ओलांडताना दंड पकडून सांभाळून बाबा म्हणते ना, तेव्हा ती मोठी होते. दोन केक आणि आईस्क्रीम खाऊन पण आपल्या वाटणीचा केक हक्काने मागणारी मुलगी आज बाबा एक घास हवा का म्हणते ना, तेव्हा ती मोठी होते. जरासं लागलं की आपण मलम लावताना अजून जोराने रडणारी मुलगी आज बाबा तुमचं डोकं दुखतंय का, बाम लावून देऊ का विचारते ना, तेव्हा ती मोठी होते. चॉकलेटसाठी एक दोन रुपये हक्काने मागताना रडणारी मुलगी आज जेव्हा तुम्हाला म्हणते ना, बाबा तुम्हाला पाहिजे तर माझ्या पिगी बँकमधले पैसे घ्या, तेव्हा ती मोठी होते. मिकी माऊस आणि छोटा भीम बघण्यासाठी रिमोट हातात घट्ट धरणारी मुलगी आज बाबा तुम्हाला बातम्या बघायच्या असतील ना असं म्हणते ना, तेव्हा ती मोठी होते. बाहेरगावी कामाला जाताना बाबा जाऊ नकोस ना म्हणत बॅग आत नेऊन लपवणारी मुलगी आज जेव्हा बाबा तुमची बॅग भरून देऊ का असं विचारते ना, तेव्हा ती मोठी होते. पटकन मोठी झालेली ती लग्न करून जाताना बाबा रडू नको ना म्हणत स्वतः मात्र धाय मोकलून रडते ना, तेव्हा मात्र ती परत लहान होते. पटकन मोठी झालेली ती लग्न करून जाताना बाबा रडू नको ना म्हणत स्वतः मात्र धाय मोकलून रडते ना, तेव्हा मात्र ती परत लहान होते. तेव्हा मात्र ती परत लहान होते. शेवटच्या चार ओळीत सारे सामावलेले आहे. वेगळं अजून काय सांगू. पण एक लक्षात ठेवा, पण एक लक्षात ठेवा मुलींनो, तुम्ही म्हणजे बाबांच्या काळजाचा तुकडा असता. मुलावर प्रेम असतं बाबांचं, मुलावर प्रेम असतं बाबांचं, पण तुमच्यावर जीव असतो. म्हणूनच तुम्ही त्याला जीवापाड जपा. त्याला तुमच्याकडून फार काही नको असतं, फक्त निखळ प्रेम हवं असतं. आणि त्या प्रेमापुढे जगातलं कोणतंही सैराटचं प्रेमसुद्धा फिकं असतं. काय वाटतंय तुम्हाला? कमेंट नक्की करा.